सरळ जरा मागं.
तुमच्या ग्रामपंचायतीने काय निर्णय घेतलेला आहे? अनोखा निर्णय आहे.
तळे हिप्परगा ग्रामपंचायत उत्तर सोलापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच मॅडम सो वैशालीताई धुमाळ यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा दिनांक 30/1/2025 रोजी झाली आणि या ग्रामसभेमध्ये तळे हिप्परगामधील जे कोणी वृद्ध आई वडील आहेत आणि त्यांची जे मुलं आहेत, जे की त्या मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नाहीत किंवा अशी परिस्थिती आमच्या गावात आणखीन उद्भवली नाही, तरीसुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही एक असा ठराव मंजूर करून घेतला की जेणेकरून मुलांनी आपल्या आईवडिलांना सांभाळणं हे खूप गरजेचं आहे. आईवडील आहेत तर आपण आहोत. आपल्याला जन्म दिलेले आपले आईवडील असतात आणि त्यांना आपण शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांभाळलं पाहिजे. ह्या एका मुख्य हेतूने आम्ही आमच्या ग्रामसभेमध्ये एक ठराव केला की आईवडिलांना जो कोणी सांभाळणार नाही किंवा जो कोणी घराच्या बाहेर काढेल अशा व्यक्तींना आम्ही ग्रामपंचायतीचे जे लागणारे कागदपत्र आहेत, जेणेकरून रहिवासी दाखला असेल, आपला वारस नोंद असेल, असे करून रमाई आवास योजनेचे घरकुल असेल किंवा पंतप्रधान आवास घरकुल असेल, अशा घरकुलांना किंवा अशा शासनाचे जे काय लाभ घेणारे जे काय योजना आहेत त्या योजनांना आम्ही कोणतेही NOC किंवा कागदपत्रे ग्रामपंचायतकडून उपलब्ध करून देणार नाही. आणि तसेच जे गावामध्ये डिजिटल फलक विनापरवाना लावतात त्यावर सुद्धा आम्ही एक कारवाई व्हावी अशा हेतूने ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये विषय घेऊ पंचायत समिती, तालुका पोलीस स्टेशन ह्या कार्यालयाला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि अशा चांगल्या ठरावाचं किंवा एका निर्णयाचं ग्रामस्थांनी खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे. आणि आता समजलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमची ग्रामपंचायत ही पहिली ठरली आहे की जे असा एक चांगला ठराव आम्ही पारित केलेला आहे. ह्या ठरावाला आमच्या गावचे आमचे ग्रामपंचायतचे पॅनल प्रमुख अविनाश भाऊ पाटील असतील, कुमार भाऊ भिंगारे असतील, आपले आमचे छावा संघटनेचे आप्पा पाटील असतील, रतिकांत आप्पा पाटील असतील, बाळकृष्ण जाधव असतील किंवा ग्रामपंचायतचे सदस्य सचिन भाऊ भिंगारे असतील आणि गुरुलिंगप्पा धुमाळ व सगळ्या ग्रामस्थांनी एक मताने हा ठराव मंजूर करून त्याला सहमती दिली आहे.
खरं तर ग्रामस्थ म्हणून कशा पद्धतीने या निर्णयाचं तुम्ही स्वागत करताय? खूप चांगला निर्णय असल्याचं पाहायला मिळतं.
सर्वप्रथम मी तळे हिप्परगा ग्रामपंचायतीचं आणि सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांचं कौतुक करतो आणि हा धाडसी निर्णय घेतल्याबद्दल ग्रामस्थ आज खूप म्हणजे खूप आनंदी आहेत. कारण का होतं, आयुष्यभर मुलासाठी आई वडील कष्ट करतात आणि त्यात जर मुलाने आई वडिलांना बाहेर काढलं तर ती वेदना शब्दात नाही सांगू शकत आपण. हा जो निर्णय आहे त्यांचा कौतुकास्पद आहे, धाडसी आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात मला वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातली ही पहिलीच आमची ग्रामपंचायत आहे असा निर्णय घेणारी. आणि दुसरी गोष्ट, जे डिजिटल लावल्यामुळं गावचं किंवा शहराचं विद्रुपीकरण होतंय त्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे. दोन समाजात ते निर्माण होत चालले होते ह्याच्यावरून, डिजिटलवरून, त्याच्यासाठी तो एक निर्णय खूप महत्वाचा घेतलाय ग्रामपंचायतीचा. आणि सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य असेल, ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे असं मला वाटतं.
गावची लोकसंख्या किती आहे?
आमची गावची लोकसंख्या म्हणजे मतदान आहे 4200 आणि मग लोकसंख्या आहे जवळजवळ 5,500 ते 6,000 पर्यंत लोकसंख्या आहे गावची. आणि हा धाडसी निर्णय ग्रामपंचायतीनं घेतल्यामुळे सर्व सदस्यांचं, ग्रामपंचायतीचं आम्ही गावकरी म्हणून त्यांचं स्वागत करतो.
ज्येष्ठ लोक किती आहे?
ज्येष्ठ नागरिक जवळजवळ गावात आमचे 1000 ते 1200 ज्येष्ठ नागरिक आहेत. तरुण पिढी खूप मोठी आहे आणि त्या तरुण पिढीला एक आदर्श निर्णय घेतल्यामुळे त्या तरुण पिढीलाही म्हणजे कुठेतरी त्यांना की आई वडिलांना आपल्याला सांभाळलंच पाहिजे ही भावना त्यांच्या मनात निर्माण होईल असा निर्णय आहे.